लोकांना रेशन मिळत नाही म्हणून बऱ्याच लोकांनी मला सांगितलं. मग त्या रेशनच्या अधिकाऱ्याला पण या माध्यमातून सांगतो, या गरिबांना जर रेशन भेटला नाही तर तुझे कपडे काढून तुला उलटा टाकल्याशिवाय प्रहार राहणार नाही. पगार खाऊन जर अधिकारी कर्मचारी मस्ती करत असाल तर तुमची मस्ती प्रहार उतरवल्याशिवाय राहणार नाही. काका, मी अनेक ठिकाणी बघितलं की साधा टॅक्स भरला गेल्यानंतर त्या ठिकाणी महानगरपालिकेचे कर्मचारी चांगला बोलत नाही. अनेकांच्या दाखल्यामध्ये चुका आहेत, काही लोकांचे जन्म दाखल्यात चुका आहेत तर काही लोकांच्या मृत्यू दाखल्यात चुका आहेत. आमच्या पोलीस बंदोबस्त लागला का? चालले का मी आले आले?
काही द्या ना, काही करायचं.
ठीक.
आवाज बारीक करो, ये करो.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले सर्व कामगारांचा मी प्रथमतः मनापासून आभार मानतो.
जमीर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मैं अकेला ही चलाता राहे पे मंजिल अकेला, मैं अकेला ही चलाता राहे पे मंजिल अकेला, मगर लोग आते गए कारवां बनता गया. मित्रांनो, मी मागेही सांगितलं की कुठल्याही कामगाराकडून, त्याच्या वारसदाराकडून किंवा कोणाकडूनही एक रुपया घेणार नाही, पण तुमची संख्या मात्र मोठ्या प्रमाणात असणं गरजेचे आहे. मी वारंवार सांगालो, तुम्ही आजपर्यंत शंभर रुपये देऊन फसला, दोनशे रुपये देऊन फसला, पाचशे रुपये देऊन फसला, त्या लोकांनी तुमची घोर निराशा केली, फसवणूक केली आणि तुम्हालाच लुबाडलं. तर आम्ही पहिल्यांदा सांगितलं की आम्ही कुणाकडून एक रुपया घेणार नाही, तुम्ही मात्र ताकदीने आमच्या सोबत उभं राहा. आम्ही मात्र मुंबईची सरकार हलवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र या ठिकाणी. तुम्हाला असं वाटत असेल की बुधवार झाला की आपल्याला या ठिकाणी यावं लागतं आणि अनेक लोक खूप लांबून येतात, मलाही वाईट वाटतं, पण शेवटी काय तुम्हाला माहित आहे की लहानपणी जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आई सुद्धा त्याला दूध पाजत नाही, बरोबर आहे का नाही? तसं आमची सुद्धा एक भावना आहे की तुम्ही जोपर्यंत आमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आम्हालाही तुमच्या भावना कळणार नाही नेमकं काय तुमची अडचण आहे. मी या माध्यमातून सांगतो, आपण घरासाठी तर लढतो, लढणार आणि हे विषय पूर्ण ताकदीने आपण मांडणारच आहे. पण मी तुम्हाला सुद्धा सगळ्या कामगारांना या ठिकाणी उपस्थित राहणार सगळ्यांना सांगतो, तुमची कुठलीही अडचण असेल तर पुढच्या आठवडी येताना एका कागदावर लिहून आणायची, त्या अधिकाऱ्याचा नंबर आणायचा. काही लोकांना रेशन मिळत नाही म्हणून बऱ्याच लोकांनी मला सांगितलं, मग त्या रेशनच्या अधिकाऱ्याला पण या माध्यमातून सांगतो, या गरिबांना जर रेशन भेटला नाही तर तुझे कपडे काढून तुला उलटा टाकल्याशिवाय प्रहार राहणार नाही.
पगार खाऊन जर अधिकारी कर्मचारी मस्ती करत असाल तर तुमची मस्ती प्रहार उतरल्याशिवाय राहणार नाही. काका बसा, आता मारायला जायचं नाही कोणाला, जा नंतर जाऊ, बसा खाली, खाली बसा. लढायचं ज्या वेळेस आपल्याला करायचं तर ते सोडायचं नाही कोणाला. मी अनेक ठिकाणी बघितलं की रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती होत नाही साधी. मी अनेक ठिकाणी बघितलं की साधा टॅक्स भरला गेल्यानंतर त्या ठिकाणी महानगरपालिकेचे कर्मचारी चांगला बोलत नाही. अनेकांच्या दाखल्यामध्ये चुका आहेत, काही लोकांच्या जन्म दाखल्यात चुका आहेत तर काही लोकांच्या मृत्यू दाखल्यात चुका आहेत. अरे एवढे हरामखोरी तुम्ही करत असाल तर मात्र जनता मात्र तुम्हाला काय करणार आहे? हार नेसवणार आहे? मी अनेक वेळा सांगतो की एक अधिकारी अख्खा शहर, अख्खा जिल्हा, अख्खा राज्य बदलू शकतो, परंतु तेवढी ताकद त्या अधिकाऱ्यांमध्ये नाही. त्यांची मानसिकता लोकांचं काम कसं होऊ नये याच्याकडे मात्र अधिकाऱ्यांची मात्र खूप चांगली मानसिकता, ती एखाद्याचं काम होऊ नये त्याच्यासाठी प्रयत्न करतात. पण प्रहार प्रहारचा जन्मच यासाठी झाला की कोण काम करत नसेल तर त्याला मात्र कानपडीत मारून काम करून घेतल्याशिवाय प्रहार राहत नाही. मित्रांनो, मी आणखीन तुम्हाला सांगतो की तुमचं आमचं हे बुधवारचं जे भेटणं आहे त्याच्या अगोदर या पाच सहा दिवस असतात त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही काम करत असतो. काल सुद्धा तुम्हाला माहित आहे की आदिनाथ शिंदे वगैरे बरेच वेळ माझी बघून गेले, पण काल लफडा काय झाला तुम्हाला एक सांगतो. काल मी येऊ शकलो नाही. काल काय झालं, लोकसेवा नावाची एक शाळा आहे आपण आपल्या इथं सत्तरपूर रोडच्या तिकडे, एका तीन महिन्याच्या बाळाला घेऊन एक आई निघाली होती आणि त्याला ज्यांना कुत्र्याने चावा घेतला चावा घेतला चावा घेतल्यानंतर त्या कुत्र्याला ते आमचे ते काही परिसराचे लोक होते, ॲनिमल राहतच्या एका संस्थेला फोन केला, तिने आले आणि आल्या आल्या कुत्र्याला इंजेक्शन दिले, कुत्राच मेला. आता टेन्शन वाढलं परत. मी काय केलं, ते मेलेला कुत्रा उचलला आणि महानगरपालिकेत घेऊन गेलो. ज्याची प्रॉपर्टी त्याला देऊन टाकायला पाहिजे ना, ते त्यांची मालमत्ता आहे. तर मी घेऊन गेलो, आमचे बरेच पोलीस आले, त्यांना माहित झालं की आम्ही असं असं काहीतरी करणार आहे आणि हे आम्ही महानगरपालिका आयुक्तांनाच देणार होतो. पण दुर्दैव असं की पोलिसांनी गेटवर अडवलं, पोलिसांची आमची किरकिरी झाली. मग आम्ही काय केलं, ते कुत्रा तिथंच टाकून आम्ही तिथंच बसलो आंदोलन करत. आणि त्यात मग नंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, जोपर्यंत अधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तिथे त्या कुत्र्याला हार मागवलं, अगरबत्ती लावली. जसं एखादा माणूस गेल्यानंतर तसं करतं ते. कारण हे बघ, तुम्हाला मी नेहमी मी सांगतो की पुण्यामध्ये एक अत्रे नावाचे व्यक्ती होते, बरेच खूप प्रसिद्ध व्यक्ती होते, तुम्ही सगळ्यांना माहित असेल. ते मोठे समाजसेवक होते, राजकारणी होते, पत्रकार होते. ते सकाळी वॉकिंगला निघाले होते चालत.
रस्त्यामध्ये एक गाढव मरून पडला होता. आता ते बघितले, आजूबाजू लोक बघून तसंच चालले. आता ह्यांना काय आमच्यासारखा त्यांचा पण एक कामाची पद्धत होती की एखादी काही चुकीचा घडत असेल ते सहन होत नव्हता. त्यांनी काय केलं, सकाळी सकाळी त्यावेळेस मोबाईल बिबाईल नव्हता, एक फोन होता. फोनला आयुक्ताच्या घरी फोन केला आणि आयुक्तानं सांगितलं की साहेब, असं असं झालेलं आहे की या पुण्यामध्ये या या ठिकाणी हे गाढव मरून पडलेलं आहे. मग आयुक्ताचं तिथून उत्तर काय आहे ते बघा. आयुक्त काय म्हणतात की तुम्ही तर मोठे समाजसेवक आहात, राजकारणी आहे, पत्रकार आहे, लोकांसाठी काम करताय, तुम्ही उचलून फेकून द्या कुठेतरी. मग अत्रे म्हणतात, मी तर फेकून देतोच, पण आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये अगोदर नातेवाईकांना कळवावं लागतं. आलं का लक्षात? तसंच आपण सुद्धा काल काय केलं, पहिलं नातेवाईकांना कळवलं, हे तुमचा माणूस गेलेला आहे, हे घेऊन जावा त्याला. मग शेवटी तिने नाही केलं, आम्ही त्याचा शेवटचा ते अंत्यविधी केला प्रहारकडून. पण एक सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, आपण काम करत असताना.